जे बोलायचं ते बोलतो आहे. माझा पक्ष ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील.
सर, मुख्यमंत्री असं म्हणतायत की तुम्ही तो अध्यादेश शांतपणे वाचला पाहिजे, त्यानंतर तुमच्या तुमचे जे गैरसमज आहेत ते दूर होतील, अशा पद्धतीची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली.
बरोबर आहे. काल रात्रीपासून आम्ही तेच काम करतोय, शांतपणे वाचण्याचं आणि शांतपणे बोलण्याचं सुद्धा काम करतो आम्ही ते केलं. आणि म्हणून आम्हाला जे ते वाटलं या सगळ्यांना थोडंसं, त्याच्यामध्ये काही वकील आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही राजकीय पुढारी आहेत, काही संघटनांचे नेते आहेत, सगळ्यांची चर्चा केल्यानंतरच मी तुमच्याशी बोलतोय. माझं मत जे मी मांडलंय हे आमच्या सगळ्यांचं मत आहे, माझ्या एकट्याचं मत नाही आहे, आमच्या सगळ्यांचं मत आहे.
सर, न्यायालयीन लढाई कशी असणार आहे?
आम्ही ती करणार, सुरू आहे. काही त्याच्याबद्दल काही पावलं टाकण्यात आलेली आहेत, काही पावलं ज्यात उद्यापासून पडतील.
जरांगे पाटील पुन्हा एकदा असे म्हणतायत की जोपर्यंत सरसकट म्हणजे ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांना जे प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आंदोलन पुन्हा एकदा सुरू करतात.
तो त्यांचा प्रश्न आहे,
जसं तुम
तो त्यांचा प्रश्न, त्यांच्यावर मला काय बोल, मी कशाला बोलू? आणि ते काय बोलतात ते सध्यापर्यंत आतापर्यंत तर होत आलेलंच आहे. त्यामुळे ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि जे चुकीचं झालं आहे ते सुधारलं गेलं पाहिजे. आमचं आरक्षण वाचवा, आम्ही कोणाचं द्या म्हणत नाही. आम्ही भटक्या विमुक्तांनी ओबीसीचं आमचं आरक्षण, आमचा हक्क वाचवा एवढीच साथ जी आहे आम्ही सरकारला आणि जनतेला घालतो आहोत.
सर, तुमच्या सहकारी बबन तायवाडे सुद्धा हा नाकारतात.
भुजबळ साहेब, मात्र वारंवार एक असं होतंय की ओबीसी समाजाला आरक्षण आहे ते कुठलाही धक्का लागणार नाही असं वारंवार सांगितलं जात आहे. मात्र असं होत
मग मला तुम्ही सांगा, तुम्ही मला उत्तर द्या की तुम्ही चार लोक आहेत, एक कॅमेरा वापरतायत, तुमचा तो हक्क जे आहे त्याला धक्का लागणार नाही आणि दुसरे आणखीन दहा त्याच्यामध्ये टाकले, मग काय होणार? चाराचे चौदा होणार. मग तो कॅमेरा कोणी वापरायचा? साधी गोष्ट आहे. धक्का तर तुम्हाला दिला नाही, पण दहा तुमच्या शेजारी आणून बसवले, मग झालं वाटप.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट वगैरे.
सर, व्हीजेएनटी आणि ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण कसं काय रद्द होईल असा सुद्धा प्रश्न.
काय
व्हीजेएनटी जर मराठ्यांना एकोणीस टक्क्यांच्या ओबीसी प्रवर्गात घेतलं जात असेल तर व्हीजेएनटी जी आणि इतर ओबीसीचा प्रवर्गाचं आरक्षण आहे ते कसं रद्द होईल? जरांगेने प्रश्न केला.
रद्द असं होईल की केंद्रीय नोकऱ्यांमध्ये फक्त ओबीसी ओळखला जातो, तिथे याला ब्रॅकेट वगैरे टाकलेले नाही, नंबर एक. नंबर दोन, निवडणुकीला फक्त ओबीसी ओळखला जातो, जात ओळखली जात नाही, ब्रॅकेट ओळखला जात हा
फिजीएनटी नाही, फिजीएनटी पण नाही राजकारणात,
व्हीजेएनटी वगैरे सर फक्त ओबीसी, असंच राजकारणाचं त्याला स्वरूप आहे.
ओबीसी बरोबर.
कुठच्या निवडणुकीला उभं राहायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि केंद्र सरकारच्या काही नोकरी किंवा शिक्षण याच्या बाबतीमध्ये हवं असेल तर ते ओबीसी म्हणून मिळतं.
सर, महत्वाचा म्हणजे जरांगे पाटील ज्यावेळेस
घेणार आहात का या सगळ्या संदर्भात?
ज्या ज्या पद्धतीनं तुम्हाला विश्वासात घेतलं नाही त्याच पद्धतीनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना घेतलं नाही का? कारण ते दोघंही कालच्या निर्णयामध्ये
मला जे बोलायचं ते मी बोललो आणि जे बोलायचं ते बोलत असतो आणि तुम्ही जी मी जे काय बोलतो ते ऐकतात आहेत. त्यांना काय बोलायचं, काही लोक माझ्याशी सहमत नाही म्हणून म्हणतात तर नाही सहमत आहे, माझं हे मत आहे, आमच्या सगळ्यांचं हे मत आहे, हे मी तुमच्या समोर सांगतोय. आता आणखी
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का सगळ्यांना घेऊन? हा आक्रोश त्यांच्यासमोर मांडणार आहात का?
नाही, त्यांनी जर बोलवलं आम्हाला चर्चेला तर आम्ही जरूर जाऊ, आमचं म्हणणं मांडू. पण एक लक्षात ठेवा, आम्ही हे जे इथं आलो निर्णय घेतले तर आम्ही अनेक सभांमधून ज्या जाहीरपणे सांगितलेलं आहे की या ओबीसीवर जे आहे बॅकडोर एंट्रीचा कार्यक्रम तुम्ही राबवू नका, ओबीसीमध्ये बॅकडोर एंट्री करू नका. हे सातत्याने आम्ही जे आहे प्रत्येक लाखांच्या लाखो लोकांच्या मिटिंगमध्ये सांगतो आणि तरी सुद्धा हे चालूच आहे. मग आता आम्ही काय करावं तरी काय, तुम्ही सांगा आता.
सर, अनेक नेते टीका करतात आहेत, पण जेव्हा सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया आम्ही स्वतः घ्यायला गेलो होतो तेव्हा असं म्हटलं जातं की निवडणुका आल्या की धर्माचं राजकारण किंवा जातीचं राजकारण महाराष्ट्रात आता व्हायला सुरुवात झालेली आहे.
सर, काल मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील.
याकडे कसं बघतात सामान्य माणसं?
माझं राजकारण जे आहे हे पस्तीस वर्षापासून ओबीसीसाठी मी करतो आहे. शिवसेना सोडली त्यावेळेला तुमचा कदाचित जन्म नसेल झाला, ती परिस्थिती कशी असेल त्यावेळेची, आता शिवसेना सोडणं सोपे आहे त्यावेळेला, तर तेव्हापासून मी लढत आलेलो आहे आणि लढतोय, मी ते लढणार, निवडणूक किंवा नो निवडणूक मला काही फरक पडत नाही.
सर, आता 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 जो विषय झाला की
जे आहे एका बाजूला आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याचकडनं अपेक्षा होती. आता महायुती सरकारमध्ये असं झालंय का की मराठा समाज जर आंदोलन करत असेल तर मराठा मुख्यमंत्रीकडनंच न्यायाची अपेक्षा करणार आणि ओबीसी समाज हा ओबीसी मंत्र्यांकडनंच अपेक्षा करणार? आणि हे सगळं होण्याच्या पूर्वी सर्व नेत्यांची सर्वपक्षीय बैठक जी आहे ती सह्याद्रीमध्ये पार पडली होती, त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा उपस्थित होता. जर सरकारमध्येच समन्वय नसेल आणि जर फक्त प्रत्येक समाजाने त्याच्या त्याच्या समाजाच्या नेत्यांकडनंच न्यायाची अपेक्षा करायची असेल तर सरकारमध्ये नेमकं चाललंय कसं?
त्यावेळेला सुद्धा हे सांगण्यात आलं की ओबीसी समाजाला धक्का लागणार नाही, ऐकून वेगळे वेगळं आरक्षण देऊ, बरोबर ना?
म्हणजे मुख्यमंत्री खरं नाहीये. हम्म
मग वेगळं आरक्षण द्या, मग कुणबी सर्टिफिकेट सगळ्यांना आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि कुणबी सर्टिफिकेट घेणार, हा आग्रह धरून सत्तावन्न लाख लोक आणि त्यांचे सगळे सगळे सोयरे यांना देण्यासाठी मुंबईच्या विषयावर आपण मोर्चे घेऊन आलात आणि ताबडतोब त्या ते मान्यता आपण द्यायला लागलो आणि त्याप्रमाणे सर्टिफिकेट द्यायला लागलो. मग मला सांगा, ओबीसीला धक्का लागला नाही का? त्याचं उत्तर तुम्हीच द्या ना.
म्हणजे सीएम हे मराठा असल्यामुळे ओबीसी समाजाकडे लक्ष देत नाहीयेत.
पुढे
तर दुसरा प्रश्न असा आहे की काल मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये कागद दिला. तुमचं असं म्हणणं आहे की बॅकडोर एंट्री होतीये. प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षण मिळेल का आणि मिळेल का? किती म्हणजे सोपं ही संपूर्ण प्रक्रिया?
असं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेलं आहे. दोन वेळा तो प्रयत्न झाला, कायदा बनवण्यात बनवण्यात आले. एकदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना, एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, दोन्ही वेळा मी पाठिंबा दिला की कुठल्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. मग हायकोर्टापर्यंत ते टिकलं, फक्त सुप्रीम कोर्टात अडचण आली. मग तेवढी सुप्रीम कोर्टातली अडचण तुम्ही सोडवली तर प्रश्न मिटला असता. पण तुम्ही म्हटलं नाही, सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या, सगळ्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्या. काय हा शेवटचा मुद्दा घेऊन ही मंडळी आली आणि मग त्यासाठी जे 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 करायचं आहे ते ते सरकारकडून केले गेले असं दिसतंय.
सर, हे ओबीसी प्रमाणपत्र देऊन आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, आता अनेक मराठ्यांकडे ओबीसी हे प्रमाणपत्र असेल, त्यामुळे हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीला हा राजकारणात सुद्धा धक्का द्यायचा एक डाव आहे असं
सर बबन
शंभर टक्के नाही नाही ते राजकारणातलं तर शंभर टक्के ओबीसीचं आरक्षण संपलंच आहे, आता गेलं आता.
म्हणायचं?
पण तिथे सगळे कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी हे सर्टिफिकेट घेतलेले लोक जे आहेत उभे राहणार. एकही भटका विमुक्त, एकही कोणी कोणीच निवडून आता येणार नाही आमचा, संपला विषय आमचा. पण तो शिक्षणात आणि नोकरीमध्ये सुद्धा संपल्यासारखा आहे, म्हणून तर हा आक्रोश आहे.
सर, एक विषय की आज तुमची बैठक पार पडलेली आहे, मात्र पुढच्या बैठकीत आणि किंवा पुढच्या तुमच्या सगळ्या कारवाईमध्ये जे ओबीसीचे इतर नेते आहेत, विजय वडेट्टीवार असतील किंवा पंकजा मुंडे असतील, हे तुमच्यामध्ये सामील होतील का?
तर बबन तायवाडे असे म्हणतात की चो.
असं पाहायला मिळेल का?
असं आहे की आपण बोलतो आता ज्यांना तळमळ आहे त्यांनी त्यांनी सामील व्हावं, नाही सामील झालं स्वतंत्रपणे जे आहे ओबीसीसाठी त्यांनी लढा सुरू केला तरी त्याचं स्वागत आहे, पण त्यांनी बोलावं अशी अपेक्षा आहे ओबीसीच्या बाजूने, एवढंच आमचं म्हणणं आहे.